नमस्कार मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीमधील लोकप्रिय अभिनेते आणि सामाजिक कार्यकर्ते किरण माने सतत चर्चेत असतात. समाजातील अनेक गोष्टींवर ते सोशल मीडियावर भाष्य करतात. नुकतंच सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांनी त्यांच्या मुलीचं कौतुक केलं. किरण माने यांची लेक सध्या दिग्दर्शक रघुवीर यादव यांच्याबरोबर एका नाटकामध्ये काम करत आहे. सोशल मीडियावर याविषयी पोस्ट लिहित लेकीच्या कामाची माहिती दिली. काय म्हणाले किरण माने जाणून घेऊया. किरण मानेच्या मुलीचे नाव ईशा आहे. ती सध्या नाटकांमध्ये काम करत आहे. तिने दोन नाटकांमध्ये काम केलं असून लेकीच्या कामाचं त्यांनी कौतुक केलं आहे. त्यांनी पोस्ट करत म्हणाले की, आपलं लेकरू भारतीय रंगभूमीवर उभं राहतंय, ते सुद्धा रघुवीर यादव यांसारख्या कसलेल्या अभिनेत्याबरोबर. यांसारखं दुसरं सुख नाही. रघुवीर यादव दिग्दर्शित आणि अभिनीत मारे गए गुलफाम नाटकात माझी मुलगी ईशा काम करत आहे. परवा त्या नाटकाचा पहिला प्रयोग भोपाळ येथे झाला. त्या प्रयोगाच्या आधी रघुवीरजींसोबत चर्चा करताना तिचा फोटो पाहिला आणि मन भरून आलं, असं अभिनेता किरण माने म्हणाला. किरण मानेची मुलगी ईशा ही उत्तम गायिका असण्याचा या दोन्ही नाटकात खूप सुंदर उपयोग करून घेतला आहे. किरण मानेची लेक ईशा ही देखील सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. किरण माने सध्या राजकारणात सक्रिय आहेत. सध्या कोणत्याही नव्या प्रोजेक्टमधून ते प्रेक्षकांच्या भेटीस येणार नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते किरण माने आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.